नमस्कार. तुम्ही कधी विचार केलाय का की जगात सगळ्यात पवित्र असं आणि सगळ्यात निरपेक्ष प्रेमाचं प्रतीक असलेले राधा आणि कृष्ण, त्यांचं लग्न का नाही झालं? का ती प्रेमकथा अपूर्णच राहिली? आणि खरंच अपूर्ण राहिली का तिच्या अपूर्णतेमध्येच तिची परिपूर्णता आहे? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये राधे कृष्ण लिहायला विसरू नका. तर वृंदावन, जिथे प्रत्येक झाड, प्रत्येक पान आणि प्रत्येक फूल फक्त कृष्णाच्या नावाने डोलतं, जिथे यमुनेचं पाणी जणू गोड गाणी गातं, जिथे गायींच्या घंट्यांच्या आवाजातही गोविंदा गोविंदा अशी हाक येते. आणि त्याच वृंदावनात एक सोनेरी सकाळ उगवली. लहानसा कृष्ण, गळ्यात वंशी, डोळ्यांमध्ये खोडकर चमक, हातात लहानसं माखनचं भांडं आणि त्या क्षणी दुसरीकडे एक सुंदर अशी युवती राधा नजरेत मायेचा सागर घेऊन उभी. पहिल्यांदाच नजरा जुळल्या आणि वेळ थांबली. राधाकृष्ण यांची भेट ही केवळ दोन तरुणांच्या भेटी इतकीच नव्हती, तर ती होती आत्मा आणि परमात्म्याची ओळख. कृष्णाच्या बासरीचा नाद जेव्हा वृंदावनात घुमायचा तेव्हा राधेच्या मनातील सगळे विचार शांत व्हायचे. कृष्ण जेव्हा गायी चारायला यायचे, राधा कुठून तरी त्यांच्या वाटेत यायचीच. एकमेकांशी बोलताना शब्द नसायचे, फक्त नजरा बोलायच्या. शरद पौर्णिमेची ती रात्र, चंद्र आकाशात पूर्ण तेजाने उजळला होता. यमुना काठचा वारा जाईच्या सुगंधाने भरला होता. कृष्णाने बासरी वाजवली आणि वृंदावनातील सगळ्या गोपिका त्यांच्या कामधंद्यातून, घरातून, अंगणातून आणि नदीकाठून धावत धावत आल्या. त्यांच्यामध्ये राधा अगदी तेजस्वी आणि सौंदर्याची मूर्तीच होती. रासलीलेत कृष्ण प्रत्येक गोपिकांसोबत नाचत होते, पण प्रत्येकाच्या मनात वाटत होतं की कृष्ण फक्त माझ्यासोबतच आहेत. आणि त्या दिव्य क्षणामध्येच राधा आणि कृष्ण यांचं प्रेम विवाहापलीकडच्या उंचीवर पोहोचलं होतं. पण जीवनात नेहमी वसंत ऋतू येतो असं नाही. एक दिवस असा आला जेव्हा कृष्णाला मथुरेला जायचं होतं, कंसाचा अंत करण्यासाठी. आणि त्या दिवशी यमुनेच्या काठावर राधा आणि कृष्ण भेटले. दोघांच्याही डोळ्यांमध्ये अश्रू होते. राधा म्हणाली, कृष्णा, मी तुला थांबवू शकते का? कृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, माझा प्रत्येक श्वास तुझ्यासाठी आहे, पण माझं जीवन कार्यासाठी आहे. आणि त्या भेटीनंतर कृष्ण गेले आणि राधा वृंदावनात राहिली. भक्ती परंपरेमध्ये असं सांगितलं जातं की राधा आणि कृष्ण यांचं लग्न न होणं ही चूक नव्हती, ती एक योजना होती. विवाह हा सांसारिक बंधन आहे, पण राधाकृष्णांचं प्रेम हे निरपेक्ष आणि अनंत आहे. ते प्रेम एका करारात किंवा सामाजिक विधीमध्ये बंदिस्त होऊ शकत नाही.
राधा ही कृष्णाची आनंदी शक्ती आहे. जसे चंद्र आणि चांदणे वेगळे करता येत नाही, तसे राधा आणि कृष्ण वेगळे करता येत नाही. राधेच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा विरहात गेला, पण हा विरह दुःखाचा नव्हता, तो होता कृष्णाच्या स्मरणाचा. भक्तांना सांगितलं जातं, प्रेमात भेटीपेक्षा विरह मोठा असतो, कारण विरहात प्रेम क्षण हे देवाचं स्मरण वाढवून राहतो. राधा आणि कृष्ण यांचं लग्न न होणं म्हणजे प्रेमाची हानी नाही, तर प्रेमाचा सर्वोत्तम टप्पा आहे. त्यांचं प्रेम आजही जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात पूजलं जातं, कारण ते केवळ दोन व्यक्तींचं नातं नाही, हे आहे आत्मा आणि परमात्मा यांचं शाश्वत मिलन. राधा आणि कृष्ण लग्न नसलं तरी त्यांचं मिलन अनंत आहे आणि हेच शिकवण देतं की खरं प्रेम बंधनात नसतं, ते मुक्त असतं आणि शाश्वत असतं. काही पुराणांमध्ये राधा ही कृष्णाची अनादी, अविनाशी आणि दिव्य शक्ती असं वर्णन केलं आहे. ती केवळ भौतिक जगातील स्त्री नसून कृष्णाचा एक अविभाज्य भाग होती. त्यामुळे त्यांचं मिलन हे सांसारिक विवाहात नाही, तर आध्यात्मिक एकात्मतेचं झालं होतं. विवाह हे केवळ मर्त्य लोकांचं बंधन आहे आणि राधाकृष्ण यांचं प्रेम मर्त्यबंधनाच्या पलीकडे आहे असं सांगितलं जातं. त्यासोबतच गर्तसंहितामध्ये एक प्रसंग आहे, जिथे राधा आणि कृष्ण यांचा गोप्य विवाह झाला होता असं देखील वर्णन केलं आहे. परंतु हा विवाह मानव समाजातील नव्हे, तर गोप आणि गोपी यांच्यासमोर होता, वृंदावनात आणि लीलारूपाने झाला होता. हा विवाह पौराणिक अर्थाने आहे, ज्याचं दिव्य मिलन या अर्थाने नुसता सामाजिक विधीच नाही. पद्मपुराण आणि देवकीनंद पुराणमध्ये देखील यांचा उल्लेख आहे. यामध्ये असं सांगितलं आहे की कृष्णाला कंसवधासाठी मथुरेला जावं लागलं आणि नंतर द्वारकेचा राजा व्हावं लागलं. राज्यकारभार, युद्ध, राजधर्म यामुळे त्यांना वृंदावनातील जीवन परत जगता आलं नाही. त्यामुळे राधेशी विवाह होण्याची वेळ कधी आलीच नाही. तसेच अनेक संत आचार्य सांगतात की राधाकृष्णांचा विवाह झाला असता तर त्यांचं प्रेम हे मानवी प्रेमासारखं समजलं गेलं असतं. लग्न न होणं हे त्यांच्या प्रेमाला शाश्वत, निरपेक्ष आणि आत्मा परमात्म्याचं मिलनाचं प्रतीक बनतं. विरहाची तळमळ भक्तांना देवाजवळ नेते, म्हणूनच त्यांच्या लीलांमध्ये हा विरह अत्यंत आवश्यक असतो. तर काही पौराणिक आणि लोककथांनुसार राधेचं लग्न हे कृष्णासोबत झालं नाही, तर एका व्यक्तीशी झालं होतं, ज्याचं नाव अयन किंवा अयन घोष, तर काही ठिकाणी अयान असंही दिलं जातं. गर्तसंहिता आणि काही बंगालातील वैष्णव परंपरेमध्ये कथा आहेत, ज्यामध्ये अयन घोष हा वृंदावनातील गोप आणि समुदायातील एक पुरुष होता. कृष्णाशी असलेल्या राधेच्या दिव्य नात्याबद्दल सर्वांना माहीत होतं, पण सामाजिकदृष्ट्या राधेचं लग्न अयनसोबत झालं होतं. अशा भरपूर कथा आपल्याला पाहायला मिळतील. भागवत पुराणामध्ये राधेचं मात्र नाव कुठेच येत नाही.
ज्यामुळे तिच्या विवाहाबद्दल स्पष्ट असा उल्लेख नाही. राधा ही अनेकांना दिव्य स्वरूप म्हणूनच समजली जाते, जिचा संसारिक विवाह हा महत्त्वाचा नाही. तसेच भक्ती परंपरेतील काही अर्थ देखील आहेत, जसं की अयनसोबत विवाह हा फक्त सामाजिक नियमांमुळे झालेला होता. तरीही भक्ती परंपरेमध्ये राधा-कृष्ण हे एकमेकांचेच मानले जातात, कारण त्यांचं नातं सांसारिक कराराच्या पलीकडचं आहे. म्हणूनच कीर्तन, भजन, चित्रकला यामध्ये राधेला नेहमी कृष्णाची प्रिय म्हणूनच दर्शवलं जातं. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.